बाय
हा.
एवढंही करून ॲप टाकून देऊन थांबा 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 थांबा. हा. ए आदित्य,
एवढं लांबचं रेकॉर्ड करतो बाई.
नाही नाही, खाली ठेवायचं. सरळ व्यवस्थित जवळ घे ना, जवळ घे ना तिथं कोपऱ्यात.
आप्पा बसणार आहे तुम्ही खाली? हा.
भैया.
हे आता उचलू नका बरं असं.
व्यवस्थित सेट करा ना, कशाला परत परत.
हो. तर खाली आता आमचं मागे येतं.
थोडं खाली घ्या ते आम्ही. पिसे सर, थोडं खाली घ्या जरा.
थोडं खाली का? थोडं खाली का? मग आमचे कॅमेरा तर असं.
आडवा करा की.
बरं, एक तर असं लावला आहे उभा, आणखी लावले.
कसा लावलाय?
खाली घ्या, खाली घ्या.
उभाट.
असं करू नका, खाली घ्या.
ए, पत्रकार मंडळी झालंय का?
हो, yes, roll roll roll, yes.
चालू का? रेडी? आजच्या या भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण विषयावरती आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
Pise sir, खाली घ्या थोडं. घ्या खाली थोडं. खाली बसा सर्व.
आजच्या या आजच्या या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या इंदापूर तालुक्याचे नेते प्रदीप दादा गारटकर, पुणे जिल्हा बांधकाम व आरोग्य विभागाचे माजी सभापती प्रवीण भैया माने, पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक दिलीप भाऊ वेडे पाटील, अभिजित भैया तांबिले, माऊली काका चौरे आणि उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो.
हे मोबाईल सायलेंट करा आपले आपले. आवाज येतोय ना?
आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपले सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे हिंगणगावचे सुपुत्र आणि ज्यांचं युवा वर्गामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे असे निखिल भैया बगाडे त्यात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात यावा.
आता एवढ्यात नाही, अजून नाही.
प्रवेश झाला का सगळे? आधीच हे जमले का?
नाही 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 नाही. आता हे नाव पुकारलं पहिलं.
एकच पुकारलं म्हणून म्हणलं.
हा.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपले निखिल भैया बगाडे यांनी त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. आणि आजच्या महत्वपूर्ण विषयावरती जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने इंदापूरचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पुणे जिल्हा बांधकाम आरोग्य विभागाचे सभापती प्रवीण भैया माने यांना विनंती करतो, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विषय मांडावा.
नमस्कार. खरं तर आता पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निमित्तानं
गणेश.
संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 8 जिल्हा परिषद सदस्य आणि 16 पंचायत समिती सदस्य हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सक्षम उमेदवार जनतेसाठी या ठिकाणी उभा केलेले आहे. आणि आम्ही संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीला निर्माण झालेलं आहे. 4 दिवसाच्या 6 दिवसापूर्वी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कर्तबगार नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालं. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय दादांना प्रथमतः भावपूर्ण अशी श्रद्धांजली, आदरांजली या ठिकाणी वाहतो. आणि आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की निवडणूक आयोगानं हे इलेक्शन पुढं जावं, कारण दुःखामध्ये सगळीच या ठिकाणी अख्खा महाराष्ट्र हळहळत होता. परंतु निवडणूक आयोगानं हे इलेक्शन फक्त 2 ते 3 दिवस फक्त पुढे ढकललं. आणि मग आम्ही हे इलेक्शन पुढे न गेल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही साध्या पद्धतीनं प्रचार, म्हणजे घर टू घर जाऊन प्रचार करणं, घोंगडी बैठका घेणं, कुठेही मंडप नाही, फटाकडे नाही, साध्या पद्धतीनं आम्ही प्रचार सुरू केला. आणि आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये अतिशय सुंदर वातावरण आम्हाला आणि जनतेचा प्रतिसाद या इंदापूर तालुक्यामध्ये मिळत आहे. मिळत असलेला प्रतिसाद पाहून या इंदापूर तालुक्यामध्ये ही जी काय लाट निर्माण झालेली आहे ती लाट आहे घराणेशाहीच्या विरोधात, घराणेशाही विरोधात लोकशाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शनसाठी आम्ही मताचा जोगवा इंदापूर तालुक्याच्या जनतेला मागत आहे. आणि पुढील पार्टी स्वतःच्या कुटुंबाच्या सदस्यांसाठी या ठिकाणी मतदान मागत आहे, असं चित्र ह्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या ही जनाधार जो आहे सगळा, जी लोकांना न आवडणाऱ्या गोष्टी निर्माण झाल्यामुळं संपूर्ण मतदार राजानं भारतीय जनता पार्टी बरोबर लोंढाची लोंढा या भारतीय जनता पार्टीमध्ये.
ठिकाणी प्रवेश होत आहे. काल राज्याचे ग्रामविकास कुमार गोरे साहेब यांच्या गाव केतकी, पळसदेव खूप तुफान मोठ्या सभा या ठिकाणी झाल्या आणि त्या प्रतिसाद सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिला असेल. तिथे देखील अनेक प्रमुख प्रमुख तालुक्याच्या नेत्यांनी या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या आशीर्वादानं येणाऱ्या 7 तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये 100% कमळ फुलणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि असं होत असताना या इंदापूर तालुक्यामध्ये आपण पाहिलं की काही लोक सुरुवातीला म्हणत होते आम्हाला प्रचाराची गरज नाही, किंवा आता काही लोक असे म्हणायचे की आमचे सगळे उमेदवार निवडून आल्यातच जमा आहे, आम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज नाही. आज ती लोक 100-100, 200-200 तिथं मतदान अशा ठिकाणी सुद्धा जाऊन या ठिकाणी प्रचार करावे लागले. हे कशामुळं? तर हे भारतीय जनता पार्टीने सक्षम पॅनल दिल्यामुळे. आणि मला खात्री आहे जनतेच्या आशीर्वादानं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पॅनल तयार केलेला आहे. त्या पॅनलला हे इंदापूर तालुक्यातली जनता आशीर्वाद 100% देणार आहे. आणि तुर्तास हे करत असताना या इंदापूर तालुक्यामध्ये दुसरा एक महत्वाचा विषय असा आहे की आपण नगरपालिकेला सुद्धा बघितलं आणि इंदापूर तालुक्यात सुद्धा इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही बऱ्याच उमेदवारांबरोबर आणि बूथ कमिटीचे अध्यक्ष जे आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या बरोबर आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे, तिथं आमच्या पुणे जिल्ह्याचे व तालुक्याचे झुंजार नेते सन्माननीय प्रदीपदादा गारटकर या ठिकाणी इथं आहेत व सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. असं आम्हाला निदर्शनास असं आलेलं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये बोगस मतदान या ठिकाणी त्या लोकांनी या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. बोगस म्हणजे काय, तर हे बाहेरच्या तालुक्यातलं मतदान आहे, ते तिकडेही मतदान आहे, इकडेही मतदान आहे. इथं मतदान करतात, शाही पुसतात, तिकडे जाऊन मतदान करतात. एक नंबर 2, दुसरी सिस्टीम काय यांची, की ज्या ठिकाणी मतदान असेल ठराविक ठराविक त्यांनी केंद्र निवडलेली आहे. समजा उदाहरणार्थ अंतुर्णे, नंतर भरणेवाडी, नंतर अशी काय काय ठराविक क्षेत्र आहेत त्यांची की तिथं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची काय त्या बँकेमध्येच काय सहकारी बसवतात इलेक्शन दिवशी, आणि पूर्ण लॅपटॉप असतो, प्रिंटर असतो आणि डुप्लिकेट हे ID card बनवतात आणि ते ID card तिथं लगेच देतात आणि ते ID card घेऊन तिथला मतदार आहे म्हणून दाखवतो आणि मतदान तिथं करतो. असं पाठीमागच्या इलेक्शनला देखील आम्ही बघितलं, नगरपालिकेला देखील आम्ही बघितलं. आणि ही जनतेची तर फसवणूक आहेच आहे आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांची देखील फसवणूक आहे, निवडणूक आयोगाची सुद्धा मला वाटतं फसवणूक आहे. या संदर्भात लेखी पत्रव्यवहार सुद्धा भारतीय जनता पार्टी इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही करणार आहोत. आणि आम्हाला विनंती करायची आहे की इलेक्शन हे पारदर्शी झालं पाहिजे आणि कुठंही दमदाटी, कुठंही ज्याला मतदान करायचं स्वतःच्या सद्विवेक बुद्धीनं या ठिकाणी मतदान त्यांना करता आलं पाहिजे. भीतीदायक वातावरणात दबावाखाली मतदान या ठिकाणी होता कामा नये, अशा पद्धतीची मागणी आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना केलेली आहे. खरंच इंदापूर तालुक्यामध्ये इथं पत्रकार बांधव सुद्धा बसलेत की आपल्या तालुक्यामध्ये अनेक अशी गावं आहेत की तिथं काही वेळेस तिथं दमदाटी होण्याची हे असू शकते, बूथ ताब्यात घेण्याची सुद्धा भीती असू शकते. असे काय संवेदनशील काय तालुक्यामधले बूथ आहेत त्याची यादी सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेली आहे. आणि मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना विनंती करायची आहे, आम्ही तुम्हाला यादी दिलेली आहे, त्याची पोच देखील घेतलेली आहे, कलेक्टर साहेबांकडे मेल केलेला आहे, महाराष्ट्राच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सुद्धा मेल केलेला आहे. त्या संबंधी तुम्ही आम्ही जे सुचवलेले आहेत किंबहुना त्यांच्याकडे ही माहिती असावी, असे जी बूथ आहेत ते अतिसंवेदनशील म्हणून जाहीर करून तिथं निपक्षपातीपणे एक शांततेच्या ह्याच्यामध्ये मतदान व्हावं अशा पद्धतीची आम्ही मागणी त्यांच्याकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जर परवा दिवशी बूथ ताब्यात घेणं, डुप्लिकेट कुठंतरी बसून काय ID card तयार करणं, अशा कुठं ठिकाणी काय गोष्टी आम्हाला जाणवल्या तर भारतीय जनता पार्टी म्हणून तिथला कार्यकर्ता जोरदार तिथं प्रतिउत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर तिथं बूथ ताब्यात घेणं, दमदाटी झाली, काय इलेक्शन तिथं करताना आमच्या मतदाराच्यावर दबाव पाडण्याचा कोणी प्रयत्न केला, आम्ही दिलेल्या बऱ्याच तिथं गावांच्या बूथ दिलेले आहेत त्यांना, त्या सर्वस्व जबाबदार तिथले निवडणूक निर्णय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी ते राहतील, हे सुद्धा मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना विनंती करतो. आणि मला खात्री आहे इंदापूर तालुक्यातली जनता ही स्वाभिमानी आहे आणि त्यामुळं या इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या 7 तारखेला भारतीय जनता पार्टीचे 24च्या 24 उमेदवार ते 100% जनतेच्या आशीर्वादानं विजयी होणार आहेत अशी मला 100% या ठिकाणी खात्री आहे. आणि या एवढंच मी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले इंदापूर तालुक्याचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे नेते आदरणीय प्रदीप दादा गारटकर यांना विनंती करतो की त्यांनी विषय मांडावा.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रवीण भैया माने, मुद्दामून आज निरीक्षक म्हणून भारतीय जनता पार्टीने पुण्याहून इथं पाठवलेले आहे. ते पुण्याचे नगरसेवक श्री दिलीप येडे पाटील, सर्वच मान्यवर पत्रकार मित्र, या निवडणुकीच्या सांगता सभा, या आजचा समारोपाचा दिवस निवडणूक प्रक्रियाचा आज संध्याकाळी रात्री 10 वाजता या ठिकाणी प्रचार संपतो आहे. त्यामुळं आजची ही पत्रकार परिषद किंवा आता जो काही एक लिंबेवाडीला जे बावडा गटाची सांगता सभा ही वडापुरीला 7 वाजता माननीय माजी राज्यमंत्री श्रीयुत सुरेश अण्णा धस यांची वडापुरी येथे होत असलेली आणि दौंडचे आमदार भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते माननीय राहुल कुल यांची होत असलेली वडापुरी गावातली सभा ही वडापुरी गटाच्या असलेल्या प्रचाराची सांगता सभा या ठिकाणी होणार आहे. प्रचार आज थांबणार आहे. एकूणच अजितदादांच्या जाण्यामुळं जे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती एक अर्थानं दुःखाचं सावटच राहिलं, त्यामुळं स्वाभाविकपणानं फार काही असं प्रचारातली आक्रमकता किंवा असं काही कुठं दिसलं नाही, घडलं नाही आणि एकूणच प्रचार सगळा शांततेमध्ये पार पडलेला आहे.
हॅलो, हा बोला ना.
यावेळचं भारतीय जनता पार्टीने प्रथमच या तालुक्यामध्ये सर्व जागांवरती सक्षम असं पॅनल उभं केलं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन हे पॅनल केलं.
आपलं रस्त्याने
त्याचं कारण बावडा पंचायत समिती गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं मुनीर आतार नावाच्या मुस्लिम असलेल्या त्याच्या मंडळीला, मुस्लिम असलेल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे की जी या तालुक्याच्या 60-65 वर्षाच्या इतिहासामध्ये कुणीही या जिल्हा परिषद पंचायत समितीला मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नव्हती.
कुणाला खिडकी पाठवतो.
हे एक वेगळं वैशिष्ट्य ठरलं. अजून एक वैशिष्ट्य वेगळं असं ठरलं की या निवडणुकीमध्ये जशी मतदार यादी हाती आली, तर नगरपालिकेमध्ये मतदार यादी सगळी चालल्यानंतर साधारणतः 1700-1800 मतदान हे नगरपालिकेमध्ये बोगस लावलं गेलं होतं. तसं इथं या मतदार यादीचा अभ्यास केला असता इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा प्रत्येक बूथवरती 50, 100, 200 अशा पद्धतीचे काही काही ठिकाणी जास्तीच बोगस मतदान हे लावलं गेलेलं आहे. बोगस मतदान, मैताचं मतदान करणं हे देखील बोगस मतदान. किंवा जुनी लोक इथं राहत होती वर्षानुवर्ष, किंवा लग्न होऊन ती गेली, नाव राहिलं, हे सुद्धा आपण समजू शकतो. परंतु बलकी मतदान लावलं की ज्यांचा इंदापूर तालुक्याशी कधीही संपर्क नाही, अशी इंदापूर तालुक्याच्या बाहेरची लोक की ज्यांचे पत्ते आहेत, ते बारामतीत राहत आहेत, माळशिरसात राहत आहेत, शेजारच्या तालुक्यांमधनं राहत आहेत, अशा लोकांचं मतदान हे जाणीवपूर्वक प्रत्येक बूथवरती लावलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर हे जे मतदान आहे, हे मतदान माझ्या अंदाजानं या तालुक्यामध्ये 20 ते 22 हजार इतक्या मतदानापर्यंत हे मतदान जातं. आणि मग असं जर मतदान होणार असेल तर उद्याची लोकसभा काय, विधानसभा काय, नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्था काय, इव्हन दो 60 ग्रामपंचायती पुढे आहेत, या महिन्या 2 महिन्यातच आहेत, या 60 ग्रामपंचायतीमध्ये जर अशा पद्धतीचं बोगस मतदान असेल तर ते मतदान त्याचा जो काही अपेक्षित जो निकाल आहे तो निकाल कसा लागणार हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून प्रशासनाच्या बाबतीत मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इतकं बोगस काम करायला प्रशासन जर यामध्ये सहकार्य करत असेल आणि ही नावं आली कशी, ही नावं काढावीत म्हणून केलेले अर्ज त्याच्या सगळ्या असलेल्या पुरावेसहित प्रती या आम्ही उपलब्ध करीत आहोत. त्यातल्या काही गावांच्या अगदी पुराव्यानिशी येणाऱ्या काळात निवडणूक झाल्यानंतर या सगळ्या विषयाला वाचा फोडली जाणार आहे निवडणूक आयोगाकडं. आणि निवडणूक आयोगाने जर ऐकलं नाही तर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करून याच्यात अडकलेले संबंधित अधिकारी, मग ते कोणीही असो, हे ज्यांना माहिती आहे हे बाहेरचं मतदान आहे आणि तुम्ही एक प्रकारची जनतेची फसवणूक करता. हे तुम्हाला प्रशासनात जो पण काही रोल मिळाला आहे ते जनतेची सेवा करण्यासाठी आहे, योग्य दिशेनं प्रशासन राबवण्यासाठी आहे. असं असताना जाणीवपूर्वक जर समाजाची फसवणूक करायला, लोकशाही धोक्यात आणायला तुम्ही जर कारणीभूत ठरणार असाल तर तुम्ही कोणी असा, तुमच्या विरोधात व्यक्तिगत हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल आम्ही करणार आहोत आणि त्याचं दूध का दूध पाणी का पाणी हे करण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहोत. या विषयावरती आम्ही अत्यंत सिरियस झालेलो आहोत. या विषयावरती अनेक कार्यकर्ते आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये हे या विषयाचा अभ्यास करून बसलेले आहेत. त्यातलं भरणेवाडीचंच असलेलं हे कागदपत्र जर पाहिली तर ह्या कागदपत्रामध्ये तुम्हाला लक्षात येईल की साधारणतः नातेवाईकांची जी काही नावं आहेत ती नावं एक कोराळे, रावणगाव, गुणवडी, म्हणजे म्हणजे त्यांचे भाच्याचे बायको, सख्खी बहीण, भाचा भाचा भाचा, भावाचा मुलगा, अशा पद्धतीनं त्या असलेल्या ह्याच्यात बारामती तालुक्यातले, होळ गावातले, गुणवडी गावातले, होळ गावातले, रावण गावातले, पारवडीतली अशी सगळी बोगस नावं ही स्वतःच्या घरच्या बूथपासून ते भरणेवाडीच्या बाहेरच्या तालुक्यात त्या असलेल्या बूथवरती सुद्धा मोठ्या संख्येनं हे शिंदे वस्ती, दापटे बर्डे वस्ती, बर्डे वस्ती, बोलाडी वस्ती, बोराटे वस्ती, परत गायतोंडे वस्ती, शेती महामंडळ चाळ, शेख वस्ती, अशा पद्धतीनं हे बोगस मतदानाची नोंद आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कोरेवाडी, बोराटे वस्ती, इरिगेशन बंगला, मस्केमळा, उमरवाडी, यात हे जिंती करमाळा तालुक्यातले असे सुद्धा काही लोक त्यामध्ये घातलेले आहेत, त्यांची काही पाहुणे त्यामध्ये आहेत. अशा पद्धतीचं सगळं बोगस काम करायला शेवटी काय कार्यकर्त्याला जर प्रोत्साहन दिलं तर कोणी करेलच की, ते तर करेलच करेल. पण या निवडणूक आयोगाचा महत्वाचा जर कोण मनुष्य असेल तर तो इथला जबाबदार जर कोण मनुष्य आहे तुझ्या इंदापूर तालुक्यात हे सगळं बोगस काम करायला प्रोत्साहन देतोय, मदत करतोय, त्या अधिकाऱ्यांच्या आणि त्याच्या खालच्या यंत्रणेवरती आम्ही व्यक्तिगत हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करणार आहे. मग त्यांनी कुणाचा आधार घेऊन पुढे लढायचं ते त्यांचं त्यांनी ठरवावं. पण ही गोष्ट आणि या विषयासाठी एक जन आंदोलन सुद्धा मोठ्या प्रमाणावरती येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत. हे सगळे पुराव्यासहित कागदपत्र आमच्याकडे आहेत आणि या गोष्टीला वाचाही फोडली पाहिजे. एक फेर मतदान, एक वस्तुस्थिती जी खरी आहे, जे खरे मतदार आहेत त्यांनीच मतदान केलं पाहिजे. त्यांनी नाकारो नाही तर स्वीकारो, तो निवडणुकीतली हार नाही तर जीत हा भाग वेगळा आहे, परंतु ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या पद्धतीनं जेव्हा 3500 मतांनी समोरचे असलेले आमदार मागच्या 19 तारीख 14 साली जेव्हा जिंकले होते त्यावेळेला ही स्ट्रॅटेजी ठरली गेली. प्रत्येक बूथवरती 50, 100, 200 मतं वाढवा आणि त्या पद्धतीनं ही वाढवलेली मतं याच्यातून जर राजकारण चालणार असेल तर या राजकारणाला काही अर्थ नाही, असं आमचं या ठिकाणी मत झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी आम्ही घातलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात आम्ही हे सगळ्या गोष्टीला म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि यामध्ये जन आंदोलन सुद्धा हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती असेल. यामध्ये निवडणूक आयोगाला विचारच करावा लागेल अशा पद्धतीचं जन आंदोलन आम्ही उभं करू. मग इथलं कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस काय करते तो पुढचा भाग, हा एक विषय आहे. आणि आता संसद या लासुर्णे पंचायत समिती गणातले विनायक मच्छिंद्र गायकवाड हे जाम कुरवलीचे, त्यांचं चिन्ह सफरचंद यांनी आमच्या तिथले असलेले पंचायत समितीचे उमेदवार श्री नितीन भिसे या आमच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा हा व्यक्त केलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून मी विनायक मच्छिंद्र गायकवाड यांचं या ठिकाणी मनापासून आभार देखील व्यक्त करतो. निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित पद्धतीनं आता ही मतदान प्रक्रिया पार पडते आहे. उद्याचाच एक दिवस शिल्लक आहे, परवा दिवशी मतदान आहे. संवेदनशील बूथवरती या ठिकाणी तक्रारी आम्ही आधीच त्या ठिकाणी पत्र निवडणूक आयोगाने दिलेली आहेत. निवडणूक आयोग त्यावरती काय ऍक्शन घेते ते उद्याच्या दिवसामध्ये कळेल आणि त्या पद्धतीनं परवाचा दिवस हा शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं, योग्य पद्धतीनं आणि निरपेक्ष पद्धतीनं निवडणुकीचा कार्यक्रम पार पाडावा अशा पद्धतीचं एक प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो. आपण या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत आपण सर्व पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्व मीडियानी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार देखील व्यक्त करतो. आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जिल्हा स्तराचे असतील, राज्य स्तराचे, जिल्हा स्तरावरील असतील, तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी या निवडणुकीमध्ये जे हा सगळा 15-20 दिवसाचा प्रचार अत्यंत मनापासून केला आणि एक वेगळी रंगत या निवडणुकीमध्ये आणली, त्याबद्दल मी या आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे देखील या निवडणूक कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये पार्टीला जे सहकार्य झालं त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.